नमस्कार, कसे आहात? मस्तच ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदी आणि सुखदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर हरितालिका जवळ येत आहे. हरितालिका हे हिंदू धर्मातील महिलांसाठी आणि कुमारिकासाठी सांगितलेले एक धार्मिक व्रत आहे. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्याला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरितालिका असे म्हणतात. हरितालिका कथा ही भविष्य पुराणातील हरिगौरी संवादात आली आहे. तर ही कथा तुम्ही पूर्वकाली पर्वतराजाची कन्या पार्वती ही उपवर झाली व नारदाच्या सल्ल्याने तिच्या पित्याचे तिचा विवाह विष्णूशी करण्यास बेत केला. परंतु पार्वतीच्या मनात शंकराला वरण्याचे असल्याने तिला आपल्या सखीकडून पित्यास निरोप पाठवले की तुम्ही मला विष्णूच्या पदरी बांधल्यास मी प्राणत्याग करीन. इतक्यावरच मी थांबली नाही, तर आपल्या सखीच्या मदतीने मी घरातून पळून गेली व शिवाचा लाभ व्हावा म्हणून एक अरण्यात जाऊन शिवलिंगाची पूजा आरंभली, पूजा केली आणि दिवसभर कडकडीत उपवास करून जागरण केले. तिच्या तपाने शिव प्रसन्न झाले आणि त्या पार्वतीच्या विनंतीला मान देऊन पती म्हणून तिचा स्वीकार केला. जगताची माता पिता म्हणून ओळखले जाते. स्त्रीतत्व आणि पुरुषत्व यांच्या मेळीतून विश्वाची निर्मिती झाली, म्हणून आपण या तत्वाचे पूजन करतो. आदिशक्तीच्या पूजनातून तेच प्रकटन आपल्यात व्हावे म्हणून प्रार्थना करायची. भाद्रपद शुक्ल पक्षातील तृतीय हरितालिकेची पूजन करण्याची परंपरा आहे. महिलांमध्ये हे व्रत प्रसिद्ध असून अगदी लहान मुलीसुद्धा हे व्रत करतात. हरितालिकेची पूजा शुभ मानली जाते. काही खास उपाय केले तर माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहते. ते उपाय कोणते जाणून घेऊया. हरितालिकेच्या दिवशी नक्की करा. तर मातासाठी 11 तुपाचे दिवे नक्की करा. हरितालिकेची पूजा करताना संध्याकाळी लक्ष्मी मातेसमोर 11 तुपाचे दिवे लावा. त्यानंतर लक्ष्मी चालिसाचे पठण करून हे सर्व दिवे मुख्य दरवाजाच्या आजूबाजूला ठेवा. नंतर हरतालिकेच्या दिवशी देवी लक्ष्मीची कृपा व्हावी यासाठी कापूर घरभर फिरवावे. देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्ही कापूर प्रज्वलित करून तो घरभर फिरवला हवे. कापुराच्या गंधामुळे घरात सकारात्मक ऊर्जा कायम राहते. खरं तर दररोज संध्याकाळी कापुराचा धूर घरात करायला हवा, त्यामुळे घरातील ऊर्जा प्राप्त होते. हरतालिकेच्या दिवशी माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवे असेल तर भगवान विष्णू यांची मनोभावे पूजा करायला हवी. हरतालिकेच्या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांना केशर सीमित दुधाचे अभिषेक करा.
विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचन वाचावे. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर कायम राहते. माता लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी तुम्ही शंख, कवडी, मखाने, मोती अशा पांढऱ्या रंगाच्या वस्तू अर्पण करू शकता. असे म्हणतात की माता लक्ष्मीच्या आवडीच्या वस्तू तिला अर्पण केल्या तर आपली इच्छा पूर्ण होते. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजासमोर हरितालिकेच्या दिवशी लाल किंवा गुलाबी रंगाचा 2 दिवे लावावेत. माता लक्ष्मीची ध्यानधारणा करावी. जेव्हा हे दिवे विझतील तेव्हा माता लक्ष्मीचे नामस्मरण करून ते दिवे पाण्यामध्ये विसर्जन करावे. यामुळे घरातील आर्थिक चणचण दूर होते, तसेच माता लक्ष्मीची कृपादृष्टी कायम राहते. तर सगळ्यात लास्ट उपाय, घरामध्ये जर मुंग्या असतील किंवा पक्ष्यांना हा उपाय करायचा आहे. हरतालिकेच्या दिवशी प्राणी आणि पक्ष्यांना खायला देणे शुभ मानले जाते. त्यामुळे घरातील आर्थिक समस्या दूर होतात. जर तुमच्या घरात काळ्या मुंग्या असतील तर त्यांना साखर द्यावे आणि त्यांचे नमस्कार करावे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.